बालिकेवरील अत्याचार प्रकरणी शहापूरमधील समस्त बौद्ध समाजानं सोमवारी रात्री अचानक रास्ता रोको आंदोलन केलं. शहापूर चौकात झालेल्या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली. संबंधित आरोपीला कडक शासन झालंच पाहिजे, पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणांनी आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. याचवेळी पोलीस अधिकाऱ्यांना जमावानं घेराव घातल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. बालिकेवरील अत्याचार प्रकरणात पोलिसांनी तक्रार नोंदवून घेण्यास चालढकल केली, त्यामुळे पोलीस प्रशासनाविरोधात संताप व्यक्त होतोय. सोमवारी रात्री अचानक शहापूरमधील सामाजिक कार्यकर्ते आणि महिलांनी आंदोलन छेडलं. शहापूर चौकातील रस्ता अडवून महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत पोलीस प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त केली. प्रामुख्यानं पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे यांना महिलांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. बालिकेवरील अत्याचाराच्या तपासात पोलिसांनी कोणताही राजकीय दबाव न घेता तातडीनं दोषारोपपत्र दाखल करावं, तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी यावेळी मागणी करण्यात आली. दरम्यान पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या निलंबनाच्या मागणीसाठी सव्वीस नोव्हेंबर रोजी शहापूर पोलीस ठाण्यासमोर उपोषण करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला.